शिक्षण क्षेत्रातील शालार्थ आय डी घोटाळ्यानंतर आता सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण आयुक्त पुणे यांनी वैयक्तिक मान्यता व शालार्थ आय डी देण्याबाबत सुधारित कार्यपद्धतीबाबत राज्यातील सर्व विभागीय बोर्डाचे अध्यक्ष, राज्यातील सर्व शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी यांना आदेश दिलेले आहे. या आदेशामध्ये नवीन कार्यपद्धती काय आहे, दिलेल्या शालार्थ आय डीचे काय, कोणाकोणावर कारवाई होणार आहे, की चोर सोडून संन्यासाला फाशी, त्याचप्रमाणे दोन हजार बारापासून दिलेल्या मान्यतेच्या बाबतीत काय होणार आहे, यावरती आपण आज सविस्तर चर्चा करणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर आपल्या राज्यामध्ये सर्वात मोठा घोटाळा म्हणजे शालार्थ आय डी घोटाळा. हा घोटाळा कोणी केला? शिक्षण क्षेत्रातील भ्रष्ट अधिकारी, शिक्षणाच्या नावावर बाजार मांडणारे काही संस्थाचालक, सोबतीला पैशासाठी शेण खाणारे दलाल, जे जागोजागी या शिक्षण क्षेत्रामध्ये नागोबासारखे फणा काढून बसलेले आहे. आणि म्हणून आता यापुढे काय नवीन कार्यपद्धती राहणार आहे, काय कारवाई होणार आहे, वैयक्तिक मान्यता शालार्थ आय डी देताना काय होणार आहे, याबद्दल आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. कृपा करून संपूर्ण माहिती नीट समजून घ्या. तर मित्रांनो, सात नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी शासनाने शासन निर्णय निर्गमित करून शालार्थ वेतन प्रणाली सुरू केली व त्या माध्यमातून राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांचे वेतन शालार्थ प्रणालीमधून झाले. त्यानंतर वीस मार्च दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व शिक्षकांचे शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याबाबतचा आदेश निर्गमित झाला वीस मार्च दोन हजार एकोणीसला. आणि त्यानुसार राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना शालार्थ आय डी म्हणजे शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याचे अधिकार दिले. विभागीय शिक्षण उपसंचालक व उच्च माध्यमिक शिक्षकांना शिक शिक्षकांचे नाव शालार्थ प्रणालीमध्ये म्हणजे शालार्थ आय डी देण्याचे जी जबाबदारी आहे ते विभागीय बोर्डाचे अध्यक्ष यांच्याकडे सोपविण्यात आले. आता शालार्थ आय डी म्हणजे काय, तर एक प्रकारचा युनिक I D, एक क्रमांक की ज्या जो क्रमांक प्रत्येकाला, प्रत्येक शिक्षक कर्मचाऱ्याला दिला जातो व या क्रमांकाच्या माध्यमातूनच सर्व शिक्षक कर्मचारी यांना वेतन व इतर आर्थिक लाभ मिळतो. आणि हा शालार्थ आय डी क्रमांक जो दिला जातो ज्या क्रमांकानुसार शालार्थ प्रणालीमध्ये त्या शिक्षक कर्मचाऱ्याचं नाव समाविष्ट केले जाते, ह्या शालार्थ आय डीचा क्रमांक देण्याकरताच फार मोठा घोटाळा या शिक्षण क्षेत्रामध्ये झाला आणि त्याला आळा घालण्यासाठी सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण आयुक्तांनी एक आदेश निर्गमित करून एक सुधारित कार्यपद्धती की वैयक्तिक मान्यता आणि शालार्थ आय डी देताना कोणती कार्यपद्धती अवलंबायची आहे याबाबतची सविस्तर माहिती दिलेली आहे. आता या आदेशामध्ये बघा की शालार्थ आय डी आणि वैयक्तिक मान्यता देताना कोणती कोणती प्रक्रिया पार पाडायची आहे. तर आता यामध्ये तुम्हाला म्हणजे प्रत्येक शाळेला आता जो वैयक्तिक मान्यता प्रस्ताव यापुढे ज्या कोणत्या नेमणुका होतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या, त्यांच्या वैयक्तिक मान्यता प्रस्तावासोबतच शालार्थ आय डीचा प्रस्तावसुद्धा सोबत पाठवायचा आहे. आणि हा सर्व प्रस्ताव ई ऑफिस जी फाईल आहे, प्रणाली आहे, त्या ई ऑफिसच्या माध्यमातूनच सादर करायचे आहे. म्हणजे हे आता यापुढे जी वैयक्तिक मान्यतेचा प्रस्ताव जाईल सोबतच शालार्थ आय डीचा प्रस्तावसुद्धा सोबत पाठवणे बंधनकारक आहे आणि ई प्रणालीमध्येच त्याचा आवक क्रमांक पडणार आहे. मग वैयक्तिक मान्यता प्रस्ताव मान्य झाल्यानंतर वैयक्तिक मान्यता प्रस्ताव ई प्रणालीमध्ये टाकल्यानंतर शिक्षणाधिकारी असो किंवा शिक्षण उपसंचालक असो, हे ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातूनच जावक क्रमांक टाकून ते पुढे पाठवतील. कशाकरता? शालार्थ आय डी करता. म्हणजे शिक्षणाधिकारी असो किंवा शिक्षण उपसंचालक असो, प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी, उच्च माध्यमिक शिक्षण उपसंचालक यांनी वैयक्तिक मान्यता दिल्यानंतर तो प्रस्ताव शालार्थ आय डी करता ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातूनच आय डी करता पुढे पाठवायचा आहे. आणि नंतर शालार्थ आय डी प्रस्ताव मान्य झाल्यानंतर ई ऑफिस प्रणालीमध्ये त्यांना जावक क्रमांक देऊन शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करायचं आहे. तीन दिवसाच्या आतच त्या शालार्थ प्रणालीमध्ये शालार्थ आय डी क्रमांक दिल्यानंतर तीन दिवसाच्या आतमध्ये शालार्थ आय डी देणं बंधनकारक आहे, शालार्थ प्रणालीमध्ये समाविष्ट करणे बंधनकारक आहे, असे आदेश शिक्षण आयुक्तांनी दिलेले आहे. आणि समजा वैयक्तिक मान्यता जर वाटलं, शालार्थ आय डी क्रमांक देताना जर वाटलं की ही वैयक्तिक मान्यता चुकीची आहे, तर त्या प्रकरणामध्ये तेवीस ऑगस्ट दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार सुनावणी घेऊन त्यानंतरच प्रस्ताव मान्य अमान्य करायचा आहे. आता हे ई ऑफिस प्रणाली जी आहे, ही ई ऑफिस प्रणाली म्हणजे शासकीय कामकाजासाठी वापरली जाणारी एक डिजिटल प्रणाली आहे. ही प्रणाली शासकीय कार्यालयामध्ये कामकाज जलद, सोपे आणि पारदर्शक करण्यासाठी तयार करण्यात आली आहे. या ई ऑफिस प्रणालीमध्ये फायलीचे व्यवस्थापन, अंतर्गत संवाद आणि इतर शासकीय प्रणाली ऑनलाईन पद्धतीने केले जातात. याच माध्यमातून आता यापुढे ज्या काही वैयक्तिक मान्यता मिळतील किंवा ज्या कोणत्या शालार्थ आय डी क्रमांक मिळेल तो आता ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातूनच मिळणार आहे. आता पुढे बघा काय म्हटलं यांनी की सात जुलै दोन हजार पंचवीस सात जुलै दोन हजार पंचवीस किंवा त्यानंतर ज्या कोणत्या मान्यता दिल्या जातील, जे कोणते शालार्थ आय डी क्रमांक दिले जातील ते सर्व त्या संबंधित शिक्षक कर्मचाऱ्याची वैयक्तिक मान्यता, ॲप्रुव्हल, शालार्थ आय डीचा आदेश, नियुक्ती आदेश, रुजू अहवाल आता यापुढे शालार्थ पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक आहे, जे आधी होत नव्हतं. आणि त्यानंतर हे सर्व काम कोण करणार आहे? प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील शिक्षकांकरता शिक्षण उपसंचालक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांकरता विभागीय बोर्डाचे अध्यक्ष. आता यामध्ये परत एक भाग आहे की घोटाळा होऊ नये, आर्थिक व्यवहार होऊ नये, पारदर्शकता राहावी याकरता सगळं सुरू केलेलं आहे किंवा करायचं आहे पुढे. पण यामध्ये कितपत पारदर्शकता राहते ते आता पुढे कळेलच. त्याचप्रमाणे अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा, बघा आता मागे गेलो आपण सात जुलैच्या मागे, म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ज्या ज्या शालार्थ आय डी दिलेल्या आहे त्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता, शालार्थ आय डीचे आदेश, नियुक्ती आदेश, रुजू अहवाल सुद्धा शालार्थ पोर्टलवर अपलोड करायचे आहे. म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा ते सात जुलै दोन हजार पंचवीस ह्यासुद्धा कालावधीमध्ये ज्या ज्या शिक्षकांना शालार्थ आय डी क्रमांक मिळालेला आहे त्या सर्वांचे ॲप्रुव्हल, रुजू अहवाल, शालार्थ आय डीची ऑर्डर हे सर्व आता शालार्थ प्रणालीवरती अपलोड करायचं आहे. आणि हे काम कोण करणार आहे? डी डी ओ वन तथा मुख्याध्यापक.
म्हणजे आता पुन्हा मागे मागे जाता आपण, आता पुणे पुन्हा मागे चाललो आता की ज्यांना दोन हजार बारापासून मान्यता मिळालेली आहे त्यांच्या बाबतीत बघा आता सात नोव्हेंबर तारीख लक्षात घ्या, हे माझी तारीख नाही आहे, जे आदेशामध्ये नमूद आहे ती सांगतो आहे. सात नोव्हेंबर दोन हजार बारा ते अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा या कालावधीमध्ये शालार्थ आय डी प्रदान केल्या गेल्या नव्हत्या, तरीही सात नोव्हेंबर दोन हजार बारापासून अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळापर्यंत ज्यांना वैयक्तिक मान्यता दिल्या गेल्या आहे त्या सर्वांचे दस्तऐवजसुद्धा आता अपलोड करायचे आहे. मी शालार्थ आय डीचा आदेश वगळून वैयक्तिक मान्यता, नियुक्ती आदेश, रुजू अहवालसुद्धा शालार्थ प्रणालीवरती अपलोड करायचा आहे. म्हणजे घोटाळा भलत्यानेच केला आता. आणि दोन हजार बारापासून जे जे शिक्षक कर्मचारी सेवेमध्ये आले आहे त्या सर्वांच्या मागे आता गजकरण लावून दिलेलं आहे. आणि हे सर्व अपलोड करण्याकरता सुद्धा एक मर्यादा दिली आहे, लिमिट दिलेली आहे. ते लिमिट आहे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. हे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत हे सर्व अपलोड करण्याचं काम करायचं आहे. आणि त्यानुसार अपलोड केल्यानंतर समजा अपलोड झालं नाही तर किंवा अपलोड केलं नाही डी डी ओ वननी किंवा शाळेच्या मुख्याध्यापकांनी, तर त्यामध्ये सुनावणी घ्यायची आहे. तेवीस ऑगस्ट दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार सुनावणी न घेता जर त्यांची वैयक्तिक मान्यता रद्द केली तर न्यायालयामध्ये पुन्हा स्थगिती मिळू नये याकरता सुनावणी घेणं बंधनकारक केलं आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार. आणि सुनावणी कोण घेईल? प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांची सुनावणी शिक्षणाधिकारी घेतील आणि उच्च माध्यमिक शिक्षकांची सुनावणी शिक्षण उपसंचालक घेतील. आता शालार्थ आय डीचा घोटाळा कोणी केला? शिक्षण विभागातील जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांनीच केला. आता पुन्हा ह्या मान्यता तपासण्याचं काम कोण कोण करणार आहे? शिक्षणाधिकारी व शिक्षण उपसंचालक. म्हणजे त्यातले काही जे फरार आहे, कोणी कोणी जेलमध्ये गेले, आता पुन्हा तेच या मान्यता तपासणार आहे आणि पुन्हा आता सुनावणी घेणार आहे. मी सुनावणी घेताना पुन्हा काही गडबड घोटाळा होते का आणि पुन्हा नवीन काही घोटाळा, सुनावणी घोटाळा निर्माण होते का, हा एक प्रश्न आहे. आणि म्हणून सुनावणी घेतल्यानंतर जर त्या नियुक्तीमध्ये अनियमितता आढळला, हा भाग समजून घ्या आता, की सुनावणी घेतली शिक्षणाधिकाऱ्यांनी, शिक्षण उपसंचालकांनी, आणि सुनावणी घेतल्यानंतर त्या सुनावणीमध्ये त्यांच्या मान्यतेमध्ये जर काही गडबड घोटाळा आढळला, अनियमितता आढळली तर शासकीय निधीचा अपहार केला म्हणून फौजदारी गुन्हा दाखल करण्याबाबतसुद्धा शिक्षणाधिकारी आणि शिक्षण उपसंचालक यांना हे काम करायचं आहे. म्हणजे फौजदारी गुन्हा दाखल करण्याचं काम कोण करेल? शिक्षणाधिकारी आणि शिक्षण उपसंचालक. म्हणजे ज्यांनी बदमाशी केलेली असेल तेच अधिकारी आता संबंधित शाळेवर, आता फक्त एकच त्यात नमूद नाही आहे की फौजदारी गुन्हा दाखल कोणावरती करायचा आहे हे मात्र नमूद नाही आहे. फौजदारी गुन्हा दाखल करायचा आहे असं म्हटलेलं आहे, पण कोणावरती करायचा? संबंधित शिक्षकावर करायचा, मुख्याध्यापकावर करायचा, शिक्षण उप की संस्था चालकावर करायचा, की ज्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी हा सर्व गोंधळ केला त्यांच्यावर करायचा, हे सर्व गुपित ठेवलं आहे. फक्त फौजदारी गुन्हा दाखल केला करा म्हणजे उलटा चोर कोतवाल को दाटे, अशी ही अवस्था या शालार्थ आय डीच्या घोटाळ्यानंतर काढलेल्या आदेशामध्ये आहे. म्हणून आता कोणत्याही नियुक्तीमध्ये कोणत्याही शिक्षकाचा कोणताही दोष नसतो हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे. संबंधित शिक्षक कर्मचारी काय करतो? जाहिरात येते, जाहिरातीच्या आधारावरती तो नोकरी मिळवतो, आपलं काम करतो. ती जाहिरात चुकीची आहे, त्याला शिक्षण खात्याची एन ओ सी आहे, ना हरकत आहे नाही आहे, हे सर्व गोलमाल माहिती असते संबंधित संस्था चालकांना आणि शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्याला. आणि म्हणून ह्या सर्व प्रकरणामध्ये समजा कोणाच्या मान्यतेमध्ये जर काही गडबड असेल तर दोषी कोण, बदमाशी करणारे कोण, कोण? शिक्षण विभागाचे भ्रष्ट अधिकारी आणि शिक्षणाच्या नावावर बाजून बा शिक्षकां शिक्षणाच्या नावावर बाजार मांडून शिक्षकाची दिशाभूल करणारे काही संस्थाचालक, व्यवस्थापक मंडळ. मग पैशासाठी अपहार करणारे कोण? तर शिक्षण विभागाचे भ्रष्ट अधिकारी आणि काही संचालक. मग ज्यांचा काही दोष नाही आहे त्यांच्यावर जर कार्यवाहीचा बडगा उगारला तर त्यांच्यासाठी मात्र आम्ही prahar केल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तेवढेच खरे. म्हणून या आदेशाच्या अनुषंगाने पुढे पुढे काय होते हे आपण बघणार आहोत आणि त्या पद्धतीने आपण पुढे आपली वाटचाल करणार आहोत. तूर्त एवढे, धन्यवाद.